पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नालेसफाई तसेच इतर सर्व कामांना गती देऊन नियोजनबद्ध पद्धतीने काम वेळेत पूर्ण करण्याचे आदेश उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी दिलेत. यासाठी सातत्याने स्थळ पाहणी करून पावसाच्या पाण्याचा त्वरित निचरा होईल आणि रस्ते जलमय होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी, अशा सूचनाही संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. Amravati महापालिकेच्या वतीने पावसाळापूर्व कामांच्या अनुषंगाने गांधी चौक, रॉयली प्लॉट, आशियाड कॉलनी परिसरातील नाल्यांची तसेच पाणी साठणाऱ्या संभाव्य ठिकाणांची पाहणी करण्यात आली आहे. तसेच पावसाळ्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण होऊन नागरिकांच्या घरांमध्ये नाल्याचं पाणी जाणार नाही याची काळजी घेण्यात यावी, त्या दृष्टीने आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. नाल्याचे खोलीकरण करणे व कलवट साफ करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. शहरात पावसाळापूर्व कामांचा भाग म्हणून नाल्यांमध्ये गाळ काढण्याची कामे दरवर्षीप्रमाणे सुरू आहेत. तथापि गाळ उपशाच्या पलीकडे जाऊन पावसाळ्यातील संभाव्य पूरस्थिती रोखणं हा नाले स्वच्छता करण्याचा प्राधान्याने उद्देश असला पाहिजे, ही बाब लक्षात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीमध्ये योग्य ती सुधारणा करावी. सर्व नाल्यांच्या बाबतीत गाळ उपसा करण्याचं नालेनिहाय आणि दिवसनिहाय नियोजन करावं. संबंधित अधिकाऱ्यांनी फक्त कार्यालयात आढावा न घेता प्रत्यक्ष कार्यस्थळी दररोज उपस्थित राहून गाळ उपसा कामांवर योग्य देखरेख करावी, अशा स्पष्ट सूचना उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी दिल्या आहेत. तसेच नाल्यांमध्ये नागरिकांना घनकचरा फेकण्यापासून अटकाव करण्यासाठी आवश्यक त्या त्या ठिकाणी नाल्याच्या दोन्ही बाजूला जाळी लावण्याची कार्यवाही करावी, असे निर्देश देखील उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी दिले आहेत. सर्व नाल्यांच्या बाबतीत गाळ उपसा करण्याचे नालेनिहाय आणि दिवसेनिहाय नियोजन करावे. विभाग कार्यालय व संबंधित यंत्रणांशी समन्वय राखावा. लहान नाले व मोठे नाले यांचे प्रवाह परस्परांवर परिणाम करतात, त्यामुळे प्रसंगी आपल्या कार्यक्षेत्रापलीकडे जाऊन सर्व नाले स्वच्छ झाले आहेत याची खातरजमा करावी, अशा सूचनाही उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी केल्या. या पाहणी दौऱ्यावेळी सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर, उपअभियंता प्रमोद इंगोले, आशिष अवसरे, जयंत काळमेघ, लक्ष्मण पावडे, अग्निशमन अधीक्षक संतोष केंद्रे, स्वास्थ्य अधीक्षक श्रीकांत डवरे, अग्निशमन विभागाचे सय्यद अनवर, स्वास्थ्य निरीक्षक, मनपा कर्मचारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, R C N news.